आणि यानंतर थेट जाऊयात, खासदार संजय राऊत बोलतायत.
ते सोडणार नाही अशी त्यांची भूमिका होती. आमच्यासारख्या म्हणजे माननीय <clears throat> Shiv Sena पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी असेल किंवा मग मनसे प्रमुख राज ठाकरे असतील, मराठी संदर्भात काम करणाऱ्या, आस्था बाळगणाऱ्या दोन्ही पक्षांना त्यांना पूर्ण मुंबईत होते तोपर्यंत आम्ही पाठिंबा दिला की मुंबईतून त्यांना मराठी माणसाला अशा प्रकारे कोणाला हुसकवून बाहेर काढता येणार नाही, ही आमची भूमिका होती. आता jarange patil असं म्हणत होते की माझं पूर्ण समाधान झाल्याशिवाय आणि आरक्षण घेतल्याशिवाय मी जाणार नाही. ज्या अर्थी ते गेले याचा अर्थ सरकार आणि त्यांच्यातल्या वाटाघाटी यशस्वी झाल्या आणि ते हसत हसत समाधानानं ज्या अर्थी आपल्या गावाला परतले. त्याच्यामुळे आता जर काही त्याच्यामध्ये वेडंवाकडं झालं असेल असं त्यांचे इतर सहकारी म्हणत असतील तर तो सरकार आणि manoj jarange patil यांच्यातला मुद्दा आहे. या चर्चेमध्ये विरोधी पक्षाला किंवा विरोधी पक्षाच्या नेत्यांना कुठेही सहभागी करून घेतलं नाही, किंबहुना सरकारमधले जे प्रमुख घटक होते त्यांनाही घेतलं नाही. म्हणजे जे वाशीला गुलाल उधळत होते तेही या चर्चेत किंवा शेवटच्या टप्प्यात मला दिसले नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हे आंदोलन, चर्चा, वाटाघाटी या फक्त भाजपच्या छत्राखाली होतील आणि याचं संपूर्ण श्रेय भारतीय जनता पक्षाला मिळेल यासाठी अथक प्रयत्न केले आणि परिश्रम घेतले. आणि जर manoj jarange patil हे खुश होऊन गेले असतील याचा अर्थ त्यांना त्यांच्या मागण्या मान्य झालेल्या आहेत. आता इतर अभ्यासकांचं जे काय म्हणणं आहे हा त्यांचा मुद्दा आहे. याच्यामध्ये शिवसेना आपलं मत या क्षणी व्यक्त करणार नाही. मराठा समाजातल्या तरुणांना manoj jarange patil म्हणतायत त्यानुसार लाभ झाला असेल, होणार असेल तर त्याचं आम्ही स्वागत करतो.
पण या अध्यादेशा.
तर खासदार संजय राऊत बोलत होते, याकडे आपलं लक्ष असेलच. तुर्तास एक छोटासा ब्रेक, पाहत रहा ABP Majha.